नमस्कार लोकमित्र स्वागत आहे आहे स्वस्त तांदूळ आम आदमी पार्टीच्या वतीनं तहसीलदारांना बीड जिल्ह्यामध्ये नागरिकांना स्वस्त धान्य दुकानांमध्ये होणारे गहू तांदूळ हे निकृष्ट दर्जाचे असून ते खाणे योग्य नाहीत आम आदमी पार्टीने पाठीमागे देखील या विषयावर आंदोलन केलं होतं परंतु त्यामध्ये कसलाही सुधार झालेला नाही अंजनमती तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त धान्य दुकानावरती नागरिक धान्य घेत असताना निदर्शनास आलं की हे धान्य बिलकुल खाण्यायोग्य नसून त्यामध्ये कचरा माती गुटक्याचे रेफर तसेच मिक्स करून गहू आणि तांदळामध्ये देण्यात येत आहेत याला जबाबदार कोण त्या मृत्यू दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा आहे विचारण्यासाठी हे गहू आणि तांदूळ बीड येथील अधिकारी आणि तहसीलदार यांना आम आदमी पार्टीच्या वतीनं भेट देण्यात येणार आहे हे तांदूळ आणि गहू या अधिकाऱ्यांना खाऊन दाखवावेत असंही त्यांना विनंती करणार आहे असं आम आदमी पार्टीचे माजी सैनिक अशोक येडे सह त्यांच्या पदाधिकारी यांनी सांगितलंय अंजन तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त दुकान भेट दिली असता तेथील राशन अशा पद्धतीनं दिलं जात आहे की जे राशन जनावर देखील खाऊ शकत नाहीत असं राशन येथील नागरिकांना दिलं जात आहे त्या राशनमध्ये राशन हे मी घेऊन आलेलो आहे तहसीलदारांना भेट देण्यासाठी मी उद्याच्या ऑफिसला जाऊन त्यांना हे राशन देणार आहे हे याच्यामध्ये खडे जवळ हे खडे हे माती आणि जर हे गुटक्याचे रेफर अशा प्रकारचं हे तांदूळ निकृष्ट दर्जाचं राशन हे येथील बीड जिल्ह्यातील दुकानदारांच्या मार्फत व अन्न पुरवठ्याच्या मार्फत दिलं जाते जर याच्यावरती याच्यावर दोषी असणाऱ्यावरती कारवाई जर नाही केली तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये मोठं जनआंदोलन उभा करेल याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल आणि नागरिकांनाही कळकळीची विनंती आहे की ज्यांना ज्या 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 नागरिकांना खराब राशन भेटला आहे त्या नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधा आपण सर्व मिळून हा लढा जय हिंद जय महाराष्ट्र